Oh yeah.

एक संशयास्पद जात असलेले वाहन अडवले त्यानंतर वाहनात अवैधरित्या गुटका तस्करी होत असल्याचे आळून आले यानंतर हे वाहन एम एच दोन बी एम आठ चार दोन पाच डी वाय एस पी कार्यालयात आणण्यात आले या प्रकरणी कठोर का कारवाई करण्यात यावी अशी मागणी तिथे करण्यात येत आहे चौकात उभं होतो तिकडे मला चाठाला जायचं होतं जेव्हा चौका उभं असताना तिथे मला जरा धाव धावपण लक्षात आली माझ्या गार्ड पोलिसांनी गाडी थांबवली त्याच्यामध्ये गुटका मोठ्या प्रमाणात भरलेला होता ती तशीच मी डीवायस पी साहेबांना फोन करून डीवायस पी ऑफिसला ती गाडी घेऊन गेल्यानंतर त्या चालकाने सांगितलं की आम्हाला पोलिसांनी सोडलेलं आहे आणि पोलिसांनी आमच्याकडून काही पैसे घेतलेले आहे आणि आम्ही फोनपेवर पैसे दिले कोणाच्या फोनपेवर दिले काय दिले ते डीवायस पी साहेब ती चौकशी करताय पण एक सेडान कारमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये गुटखा जातो आहे किंवा अशा पद्धती गुटक्याची तिरून निहान करताय आणि याला पोलिस पण बहुतेक मला असं वाटतं की याच्यात सामील आहे असं वाटायला लागलेलं कारण आता तो जे सांगतो आहे की पोलिसांनी मला सोडली पोलिस व्हॅन पण माझ्या मागे होती त्याच्यानंतर ते पोलिसांनी मला तिथून रवाना करून दिला आणि नंतर चौकात आल्यानंतर ते गोदळ झाल्यामुळे माझ्या लक्षात आलं आणि माझ्या गार्ड लोकांनी ते थांबवलं त्याच्यानंतर डीवायस बी साहेबांनी चौकशी करताय मला असं वाटतं काय सत्य ते बाहेर येईल पण अशा प्रमाणात गुटक्याला जे लोक कोण असतील ते सपोर्ट करत असतील ते गुटखा तस्करता असतीलच पण त्यासोबत जे पण कोण असतील मग ते पोलीस असतील किंवा कोण असेल मधला याच्यावर बी कारवाई करणं गरजेची अशा पद्धतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर दोन नंबर धंदे दिवसा ढवड्या होत असतील आणि अशा पद्धतीत लोक त्याला समर्थन करत असतील कठोर पावलं पोलीस प्रशासन उचलणे गरजेचं सर्वसामान्य माणसाला असं वाटेल की कायदा कुठे राहिलेला नाहीये आणि पोलिसांची ड्युटी आहे सदरक्षणाची ते खलं रक्षण झालं नाही पाहिजे सदरक्षणाय होत नाही असं मला वाटत आहे सर्वसामान्य माणसाला कुठेतरी दे आसरा देणे दिलासा देणे कायद्याचा राज्य उभे करणे असं पोलिसांचं काम आहे पण ते पोलिस असं करत नाहीये मुक्ताईनगर ना कर पुरुषांमध्ये खऱ्या अर्थाने काही पोलिसांच्या माध्यमातूनच या प्रकारच्या अशा घटना होत आहे त्याची वारंवार मी एसपी साहेबांना त्या देशाबद्दल कल्पना दिलेली आहे पण त्याला मला असं वाटतं की काहीतरी त्याच्यामध्ये दे बदल दिसून येत दे, दे नाही त्याच्यामुळे मी आता मुख्यमंत्री मोद्यांना उद्या मुंबई जातो आहे याची सगळी कल्पना मुक्ता येनगर तालुक्यात कायदा सुव्यवस्था किंवा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था कशी बिघडली आहे या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करेल आणि याच्यावर नाही झाल्या ना तर येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे इलेक्शनमध्ये याचे सगळे प्रतिसाद उमटतील म्हणून लवकरात लवकर कायद्याचं राज्य निर्माण व्हावं जळगाव जिल्ह्यात तसा हा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चांगला आहे पण काही जिल्ह्यात काही दिवसात पाहिलं तर अतिशय खूप मटर होत आहे दरोडे होत तो जामनेरची जाम जी घटना झाली छोट्या पालिकेवर जामपूर शहर हल्ला झाला या सगळ्याच गोष्टी जर पाहिल्या तर पोलीस कुठेतरी निष्फळ दिसताय त्यांचा काम करण्यासाठी आणि दोन नंबरच्या धंद्यासाठी एकदम मोठ्या सडर हाताने त्यांची मदत चालली हे आजच्या घटनेत तुमच्या लक्षात येत असेल मला असं वाटतं की हा प्रकार जो आहे हा निंदनीय प्रकार आहे पण मी मुख्यमंत्री महोदयांच्या आणि डीसीएम साहेबांच्या हा विषय लक्षात निश्चित महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर साठी ज्ञानेश्वर पार्थी जळगाव के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है इस तेल से बालों का झड़ना गंजापन बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती है इतना ही नहीं ये तेल बालों को घना करता है नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं